नमस्कार मंडळी, आनंदी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
स्टार्ट.
तडका देऊन काकडीची कोशिंबीर कशी बनवायची ते आज आपण बघूयात. यासाठी इथे मी दीडशे ग्राम दही घेतलंय. यानंतर मी इथे मध्यम आकाराच्या दोन अशा काकड्या त्याची साल काढून मस्तपैकी किसून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यातलं पाणी देखील आपल्याला काढायचं नाही आहे, तशीच आपण काकडीची कोशिंबीर करणार आहोत. या दह्यामध्ये आपण काकडी मिक्स करून घेतोय. इथे मी एका मिरचीचा वापर करणार आहे. छान अशी बारीक अशी कापून घालायची आहे. त्यानंतर कोथिंबीर आपण इथे घालतोय. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. इथे मी सेंधव मीठ वापरते आणि चवीनुसार आपल्याला साखर टाकायची आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. यात आपण दाण्याचा कूट वापरणार आहोत. आपण यासाठी जाडसर असा शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे, अगदी बारीक करायचं नाही आहे. आणि यावर आपण आता फोडणी घालणार. इथे मी तेल अगोदरच गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी आणि थोडंसं असं हिंग आणि छानपैकी आपल्याला फोडणी घालायची आहे कोशिंबिरीवर. तेल चांगलं आपल्याला तापवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली फोडणी मस्तपैकी बसेल. या वेगळ्या पद्धतीने काकडीची कोशिंबीर तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे, त्यामुळे सगळ्यांनी नक्की करून बघा. आणि ही रेसिपी आवडली असल्यास आनंदी किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.